मल्होत्राची फॉरेन्सिक टेस्ट करण्यात आलेली आहे. Jyoti Malhotra हिनं पाकसोबत हेरगिरी केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर Jyoti Malhotra हिला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. गद्दार ज्योती मल्होत्राची फॉरेन्सिक तपासणीमध्ये पोलखोल सुद्धा झालेली आहे. तिची फॉरेन्सिक तपासणी केली गेली, यामध्ये पोलखोल झाली. ज्योतीकडून 3 मोबाईल, 1 लॅपटॉप जप्त केला गेला आहे. ज्योती मल्होत्रानं पाकसोबत हेरगिरी केल्याचा तिच्यावर आरोप आहे आणि तिला अटक सुद्धा केलेली आहे. दानिशसह अनेक पाक अधिकाऱ्यांचे चाट तिने डिलीट केलेले आहेत अशी सुद्धा सूत्रांनी माहिती दिली आहे. चाट डिलीट केल्याचा आरोप तिच्यावर आहे आणि त्यामुळे आता संशय वाढलाय. तर गद्दार ज्योतीनं चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे केलेले आहेत, पाहूयात. ज्योतीचे 3 मोबाईल, 1 लॅपटॉप जप्त केला गेला. फॉरेन्सिक तपासासाठी मोबाईल, लॅपटॉप जप्त केला गेला. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2025 पर्यंत पाकच्या दानिशच्या संपर्कात ती होती. पाक अधिकारी दानिश सोबतचे चाट ज्योतीनं डिलीट केल्याचा संशय. डिलीट केलेल्या चाटमध्ये कोणती माहिती आहे याचा शोध सध्या सुरू आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर ब्लॅकआउटच्या टप्प्याबद्दलचे चाट डिलीट केल्याची सूत्रांची माहिती आहे. ज्योतीची धार्मिक पर्यटनाच्या नावाखाली पाकमध्ये सफर होती, जात होती पाकमध्ये. दहशतवाद्यांचा अड्डा मानला जाणाऱ्या पाक अफगाण सीमेपर्यंत ती पोहोचली होती अशी ही माहिती समोर आली आहे. धक्कादायक खुलासा तिने केलाय. ट्रॅव्हल एजंट म्हणून काम करणाऱ्या हरकिरतची देखील चौकशी केली जाणार आहे.